पुजारी साहेबांबद्दल <clears throat> त्यांनी आता त्यांच्या हातात सत्ता नसून पण त्यांनी अ, kolhapur जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत धनगर समाजाचं काय, आणि त्यांनी ती सत्ता नसून असून पण त्यांनी कुठलं नगरसेवक नाही, कुठलं पद नाही, काय नाही, लोकांसाठी झटणारी माणसं आहेत. और ती कधी पण काय पण पोलीस स्टेशन, दवाखाना असू दे, काय पण कधी पण मध्यरात्री फोन लावा, त्यांनी तुमच्या सेवेसाठी हवा हजर राहणार. आणि तुम्हाला आता भागामध्ये रेशन कार्ड, आधार कार्ड किंवा काय पण असू दे, एक्स वाय झेड कुठली पण कामं असू देत, जी लोकं दुःखात आहेत सुखामध्ये येणार नाही जास्तीत जास्त, पण दुःखामध्ये राजू पुजारी तुम्हाला येणार आणि आमच्या दुःखामध्ये पण त्यांनी आल्यात म्हणून तुम्हाला सांगतो.
ठीक आहे. तुम्ही जसं सांगितलं राजू साहेबांबद्दल, तर त्यांनी आणखी कोणता विकास करावा तुमच्या भागाचा असं तुम्हाला वाटतंय?
आता त्यांनी निवडून आल्यावर असं मला वाटतं की पाण्याचे प्रश्न तर सोडणारच आहेत. हां, आता बोर तर मारल्यातच, आता आमच्या शाळेपाशी अ, अ, टाकी मोठी होणार आहे पाण्याची. आणि लोकांचं कसं आहे माहिती आहे काय, राजू पुजारी एक नाव असं आहे की एक फॅमिली असल्यासारखं आहे, की ते ताटपणा नाही का काय नाही, किंवा सा घरच्यावने आईसारखं भावासारखं सांभाळून सगळ्यांची कामं सोडणार, कोणावर असं ओरडून सांगणार नाही, दाब ताटी नाही, असं का नाही. प्रेमळ भाषा आणि प्रेमळ माणूस राजू पुजारीच.
आता तुम्ही म्हणलात की ते घरच्यांसारखी वागणूक देतात प्रत्येकाला, तर मग कोरोनाच्या काळात त्यांनी कशा प्रकारे मदत केली सगळ्यांना?
कोरोनाच्या काळामध्ये मदत भरपूर केली लोकांना पण त्यांनी, म्हणजे मेडिकलचं असू दे किंवा क-, कोणाला काय अडचण कुठं आली तर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना पोरांना पाठवणार, असंही केलं. आणि पूरग्रस्तामध्ये पण त्यांनी लोकांना बाहेर काढण्यासाठी आणि जेवण पिवण काय असेल ते आपल्या सगळ्यांकडनं मदत करून त्यांनी मदत केलेली आहे राजू पुजारी.
सत्तेत नसताना त्यांनी एवढी कामं केली, मग सत्तेत आल्यावर त्यांनी कामं करणार का? शंभर टक्के गॅरंटी आहे का?
सत्तेत नसताना एवढी कामं केल्यात, विचार करा. कारण की एक सामान्य घरातनं माणूस आलेला आहे, असं पण नाही की ज्या पैशावर माणूस आला, सामान्य घरातून आला तर ठेच लागलेली असते, त्यांनी की नाही सत्तेत नसून कामं केल्यात. काय आता सत्तेत आल्यावर तर भरपूर कामं होणार, गरिबाची डोळं उघडणार, कळालं काय, कोणावर संकट जास्त येणार नाही, असं करून असं करणार त्याने. प्रत्येकांची गल्ली असू दे, पाणी असू दे, कोणाचं काय पण अडचण कुठली पण असू दे, दवाखाना, पोलीस स्टेशन कुठली पण अडचण असू दे, त्याने योग्य थांबणार येऊन तुमच्या ठिकाणी.
आता तुम्ही अ, हे पुजारी सरांबद्दल सांगितलं, त्यांच्यासोबत जे उर्वरित उमेदवार आहेत ते देखील तुमची कामं करणार का, प्रश्न सोडवणार का?
शंभर टक्के शंभर टक्के तिने पण सोडवणार. म्हणून तर आम्ही म्हणजे भाजपला तर मत दिलंच पाहिजे आपल्याला. कारण की कसं आहे माहिती आहे का, असं म्हणत नाही की मी हिंदुत्ववादी एकत्र व्हायला पाहिजे असं नाही. प्रत्येक कसं आहे, हिंदू एक, एक भाजप एक सत्ता एक अशी आहे, प्रत्येक लोकांना त्यांनी सांभाळून जातात, काय कोणाला विरोध करत नाहीत, काय नाही, आणि कामं तिथनीच सुरू नाहीत. आणि भारत आपलं भारत हे देश आहे, इतर गाव असू दे, कुठं महाराष्ट्र राज्य असू दे, हे भाजपमुळं आपलं सुधारणार आहे आणि सुधारले पण आतापर्यंत. सगळे त्याला विरोध म्हणतात, विरोध नाही, ते चांगलाच आहे भाजप आपल्यासाठी.